लोहारा हद्दीत येणाऱ्या सानेगुरूजी नगरातील सार्वजनिक विहिरीत पंचवीस मार्चला रोजी सापडलेल्या मृतदेहाचा तपास पोलिसांच्या सर्व पथकाने तीन दिवसात पूर्ण करून तीन आरोपींना अटक करण्यात यश मिळविले, अशी माहिती पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
दिनांक पंचवीस तीन दोन हजार सतराला यवतमाळ शहरातल्या सानेगुरुजी नगर लोहारा पोलीस स्टेशन अंतर्गत एका इसमाचं अर्धवट जळालेला मृतदेह हा एका विहिरीच्या सापडला होता. त्यानंतर लोहारा पोलीस स्टेशन आणि पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि इतर टीम तयार करून या प्रकरणाचा शोध करणं सुरू झालं. प्रथम त्या परिसरात राहणाऱ्या ज्या काही मिसिंग व्यक्ती आहेत आणि कोणी हरवलं आहे का याची पहिल्यांदा शहानिशा करण्यात आली आणि त्यातूनच मिळालेल्या एका लिंकमधून पुढं जो कोणी इसम मयत झाला असेल याच्या अंदाजावरून त्याचे इतर कोणी मित्र आणि काही घटना त्याच्याबरोबर घडली आहे का या अंदाजानं या गुन्ह्यामध्ये तीन आरोपितांना ताब्यात घेतलेलं आहे. आरोपितांना गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. या घटनेतल्या मृतकाची ओळख पटलेली आहे. मृतक हा यवतमाळ शहरातल्या कोले लेआउटमध्ये राहणारा सतीश डोईजड वय वर्ष चाळीस या वयाचा असून या गुन्ह्यामध्ये आरोपी अमित यादव वय वर्ष सत्तावीस, गौरव उमाटे वय वर्ष वीस आणि सूरज बोंद्रे वय वर्ष वीस या तिघांना या गुन्ह्यात अटक करून माननीय न्यायालयात पुढील कारवाईसाठी पाठवलेले आहे. आरोपींना अटक केल्यानंतर त्यांची जी प्राथमिक चौकशी केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी पैशाच्या वादातून हे कांड आणि हा खून केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. याच्याबद्दल सविस्तर विचारपूस करण्याकामी आरोपींना आम्ही पोलीस कस्टडीची मागणी करीत आहोत.
लोहारा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सानेगुरूजी नगरातील विहिरीत पंचवीस मार्चला एका अज्ञात इसमाचे मृतदेह सापडले. मृतदेहाचे दोन्ही हात, पाय आणि गुप्तांग कापलेले होते. त्यामुळे मृतक हा स्त्री जातीचा की पुरुष जातीचा असा प्रश्न तपास अधिकाऱ्यांना पडला. आरोपीने खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी त्याला जाळले आणि एका पोत्यात भरून विहिरीत फेकून दिले. अतिशय कुजलेल्या अवस्थेत असलेल्या मृतदेहाचा तपास लावणे आणि त्याची ओळख पटविणे हे काम पोलिसांसाठी आव्हान ठरले होते. टोळीविरोधी पथकाने या गुन्ह्याचा तपास यशस्वीपणे पूर्ण केला आणि मृतक हा सतीश डोईजड असल्याचे निष्पन्न झाले. त्याला मारणाऱ्या आरोपींमध्ये गौरव उमाटे, अमित यादव, सूरज बोदरे सर्व राहणार लोहारा यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी गुन्हासुद्धा कबूल केला आहे. हा खून पैशाच्या देवाणघेवाणवरून करण्यात आला असे आरोपींनी सांगितले, अशी माहिती पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांनी दिली आहे.